नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. आज आपण आपल्या खानदेश विभागातील अशा अनेक मंदिरांचा वारसा पाहणार आहोत जी त्यांच्या हजारो वर्षांचा इतिहास आपल्याला सांगत आलेली आहेत. अशीच मंदिरे आपल्या चाळीसगाव तालुक्यात देखील आहेत, परंतु त्यांची डागडुजी करण्याच्या कारणामुळे ती मंदिरे आज आपल्या मूळ रूपातून मागे पडलेली आहेत. अशाच मंदिरांची आज आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, अशाच चाळीसगाव तालुक्यातील प्राचीन वारसा असणाऱ्या मंदिरांचा अभ्यास करत असताना आम्हाला हेनरी काउसेन्स यांच्याबद्दल माहिती मिळाली. हेनरी काउसेन्स यांचा जन्म अठराशे चोपन्न साली स्कॉटलंड या देशात झालेला होता. स्कॉटलंड या देशातच आपले प्राथमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केल्यानंतर ते अठराशे एक्क्याऐंशी साली आपल्या भारतात आलेले होते. भारतात आल्यानंतर त्यांनी भारतीय पुरातत्व विभागात आपली नोकरी सुरू केलेली होती आणि या विभागात त्यांनी तब्बल दहा वर्ष नोकरी करून आपले क्लास वन अधिकारी हे पद त्यांनी त्या ठिकाणी मिळवलेले होते. मित्रांनो, याच हेनरी काउसेन साहेबांनी पाटणा येथील पाटणा देवीचे मंदिर असेल, त्याच पाटणा येथील महादेवाचे मंदिर असेल किंवा मी आज ज्या ठिकाणी उपस्थित आहे त्या वाघळी येथील मुधळी देवीचे मंदिर असेल, त्यांचे काही फोटो घेतलेले होते. हे फोटो आज उपलब्ध असलेले सर्वात जुने फोटो आहेत. वाघळी येथील मुधळी देवीच्या मंदिराचा फोटो त्यांनी अठराशे नव्वद साली घेतलेला होता. तो काहीसा या प्रकारे भासत होता आणि सध्याचे आपण जे मंदिर पाहत आहात त्या मंदिराचा फोटो आणि त्या मंदिराचा फोटो यात तुम्हाला बरीच तफावत दिसेल. याच हेनरी साहेबांनी अठराशे नव्वद साली आपल्या पाटणा येथील मंदिराचा देखील फोटो घेतलेला होता. या मंदिरातील मागच्या भागाची माहिती जेव्हा तुम्ही घ्याल त्या ठिकाणी आपल्याला अनेक ठिकाणी फरक दिसेल की त्या काळाचे मंदिर आणि आजचे मंदिर यात अनेक प्रकारची फरक त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. पाटणा येथील जैन मंदिराचा फोटो देखील त्या ठिकाणी त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला होता. स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असणारे पाटणा येथील हेमाडपंथी महादेवाचे मंदिर देखील त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात त्यावेळेस कैद केलेले होते. अशा या अष्टपैलू हेनरी काउसेन साहेबांनी वीस वर्ष आपल्या देशाची क्लास वन अधिकारी म्हणून सेवा केली. तसेच त्यांनी एकोणावीसशे दहामध्ये रिटायरमेंट स्वीकारली. एकोणावीसशे चौतीसमध्ये इंग्लंड या देशात त्यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झाले. मी त्यांच्या कार्याचा सन्मान करतो, तसेच माझ्या टीमच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जय खानदेश, धन्यवाद.